नमस्कार मित्रांनो, शानु आई फार्म या चॅनलवरती तुमचं सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण थोडे दिवस अगोदर कोंबड्या बसवलेल्या होत्या, आज त्यांनी पिल्ल्या काढलेल्या आहे. जवळपास म्हणजे एका दिवशी आपण तीन कोंबड्या बसवलेल्या होत्या, पंधरा पंधरा अंड्यांवरती बसवलेल्या होत्या. पंचेचाळीस अंडे टोटल ठेवलेले होते आपण. त्यांचे आज पिल्ले निघालेले मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा पिल्ले निघाले जवळपास पंधरा अंड्यांपैकी. तिघी कोंबड्यांनी टोटल मिळून छत्तीस पिल्ले काढलेले पंचेचाळीस अंड्यांपैकी. ही एक कोंबडी, इकडे पण पिल्ले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, बाकीचे तीन चार अंडे अजून फुटायचे बाकी, इकडे पण पिल्ले आहेत. तिन्ही कोंबड्यांखाली आपण आहे ना टोटल पंचेचाळीस अंडे ठेवलेले होते. पंचेचाळीस अंड्यांपैकी त्यांनी छत्तीस पिल्ले काढलेली आहेत. मी पिल्ले दाखवले मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल. याप्रमाणे आपण जे नॅचरल पद्धतीने पिल्ले तयार करतो, हे पहा तुम्ही, आपला कोंबड्या बसवण्याचा हा सगळा सेटअप आहे. याप्रमाणे आपण डबे लावलेले आहेत. तुम्ही देखील याप्रमाणे कोंबड्या बसवू शकता आणि शंभर टक्के गावरान कुक्कुटपालन करू शकता. याच्यात खूप असा फायदा मिळतो मित्रांनो. या पिल्लांची जी इम्युनिटी ही खूप स्ट्रॉंग असते मित्रांनो. जवळपास यांना आजार जे आहेत ते कमी प्रमाणात येतात आणि हे पिल्ले जे आहेत ते लवकर वाढीस लागतात मित्रांनो. हा माझा दोन वर्षापासला अनुभव आहे. मी दोन वर्षापासून याचप्रमाणे कुक्कुटपालन करतोय. तुम्ही देखील करू शकता किंवा तुम्हाला जर पिल्ले लागले म्हणजे ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. फक्त ऑर्डर जी आहे ती तुम्ही एक दीड महिना अगोदर द्यावी लागेल, मग त्यानंतर मी त्या हिशोबाने तुम्हाला कोंबड्या बसवून पिल्ले देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्वक वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा मित्रांनो. व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करू शकता तुम्ही. तर धन्यवाद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच लवकर भेटू.